काय कधी कधी तुम्हाला सुद्धा असंच वाटतं की जेवताना तोंडी लावण्यासाठी झणझणीत असं काहीतरी पाहिजे? तर चला मग आज आपण एकदम झणझणीत असा मिरचीचा ठेचा पाहू. जो ठेचा तुम्ही एकदा खाल्ला की तुम्ही त्या ठेचा आणि भाकरीशिवाय राहूच शकत नाही. नमस्कार, तुमच्या आमच्या flavour studio यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मिरचीचा झणझणीत असा ठेचा बनवण्यासाठी येथे मी पाच ते सहा मिरच्या घेतल्या आहेत. या मिरच्या खूप जास्त तिखट अशा नाहीत. या मिरच्या खाताना थोड्या मीडियम तिखट असतात. आता येथे ठेचा बनवण्यासाठी मी खलबत्त्यामध्ये एक लसूणची गड्डी सोलून घेतली होती. आता आपण त्या संपूर्ण लसूणच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये टाकून घेऊ. त्यासोबत एक टीस्पून जिरे, स्वच्छ धुवून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, संपूर्ण मिरच्या टाकून झाल्यानंतर आता आपण खलबत्त्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ व आता आपण या मिरच्या ठेचून घेणार आहोत. खलबत्त्यामध्ये मिरच्या थोड्या जाडसर ठेचून झाल्यानंतर आता आपण या खलबत्त्यामध्ये अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे टाकून घेणार आहोत. आता आपण या मिरच्या व शेंगदाणे खलबत्त्यामध्ये चांगल्या प्रकारे ठेचून घेऊ. तुम्ही पाहू शकता आता आपले मिरच्या व शेंगदाणे खलबत्त्यामध्ये एकदम बारीक असे ठेचून झाले आहे. आता आपण ठेच्यासाठी लागणारी फोडणी बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक टीस्पून जिरे, त्याचसोबत एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. कांदा टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता इथे मी कांदा ठेचा बनवत आहे. जर तुम्हाला कांद्याचा वापर नसेल करायचा तरी चालेल. याआधीसुद्धा मी वेगवेगळ्या ठेच्याचे प्रकार तुमच्यासोबत शेअर केले आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या कांद्याला हलकासा गुलाबी रंग आला आहे. आता आपण या कांद्यामध्ये खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या हिरव्या मिरच्या व शेंगदाणे टाकून घेणार आहोत. कुटून घेतलेले शेंगदाणे व हिरवी मिरची टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपण या ठेच्याला तीन ते चार मिनिटं चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत.
तीन ते चार मिनिटांनंतर आता आपला ठेचा छान प्रकारे तळला गेला आहे. आता आपण या ठेच्यामध्ये अर्ध्या लिंबूचा रस टाकून घेणार आहोत. लिंबूच्या रसामुळे जर तुमचा ठेचा खूप जास्त तिखट असेल तर त्याचा तिखटपणासुद्धा कमी होतो व ठेच्याला एकदम चटपटीत अशी चव येते. लिंबूचा रस टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आता आपण अजून एक मिनिट हा ठेचा चांगल्या प्रकारे तळून घेऊ. एक मिनिटानंतर आता आपला ठेचा बनून तयार आहे. गरमागरम भाकरीसोबत हा ठेचा अप्रतिम असा लागतो. तर तुम्ही एकदा गरम गरम भाकरीवर हा ठेचा नक्की ट्राय करून पहा व तुम्हाला खाऊन कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.